नमस्कार, तेजवार्ता न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात तेजवार्ता न्यूज.
हो हो.
ए चला चला रे तुम्ही.
तिकडे तिकडे जाता येईल बरं का आपल्याला इथून. तिकडे सुद्धा जाता येईल.
मित्रांनो, हा मौजे शेडाळा येथील गाव तलाव, हा गाव तलाव अं, शेडाळा गावाच्या पूर्वेला हा एकोणीसशे बहात्तर साली म्हणजे दुष्काळात झालेला हा अं, तलाव. या तलावानं आतापर्यंत अं, अनेक वर्ष म, पावसाळे पाहिले, परंतु रात्री झालेला पाऊस हा गा ह्या गावावर असलेलं एक आसमानी संकट होतं असं आपण समजू. कारण रात्री एक वाजता चालू झालेला हा पाऊस सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी बारा ते एक वाजेपर्यंत हा पाऊस चालू राहिला आणि रात्री जो आ- प्रचंड असा पाऊस झाला त्या पावसानं हा सांड्यात पाणी बसलं नाही, परंतु म्हणून हा पा म, जे अतिरिक्त पाणी होतं ते या तलावाच्या भिंतीवरून पडलं आणि या भिंतीवरून पाणी पडल्यानं या तलावाच्या अ, भिंतीला खूप मोठ्या अशा भेगा अशा पडलेल्या आहेत. दैव बलोत्तर म्हणून अ, पाऊस थांबला आणि या भेगावाट जास्त पाणी न गेल्यानं हा तलाव फुटला नाही. हा तलाव जर फुटला असता तर खालील गावांना म्हणजे गंगादेवी आणि गंगादेवीपासून खालील असलेले जे काही गावं या नदीकाठावर बसलेले गाव होते त्यांना खूप मोठा असा धोक्याचा इशारा होता. परंतु रात्री हा म- पाऊस जो झाला त्या पावसानं जे काही गावातील जे काही नुकसान झालं आणि त्याचबरोबर ह्या तलावाचं जे काही नुकसान झालेलं आहे, शासनाने याची वेळेवर जर दखल घेतली नाही तर यापेक्षाही खूप मोठा धोका अ, खालील गावांना होऊ शकतो. म्हणून अ, म, प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी वेळीच याच्यावर उपाययोजना करावी. कॅमेरामॅन संकेत टपालसह जावेद.
काय काय रे येडा बेडा काय तू तळा सरकल्या ये सुटणे राहणार कोणाची.
नाही, तळ फुटल्यावर काहीच नाही राहणार खाली भाऊ.
फुटत असतं तळ आता.
हा, तिकडं तिकडं लय पाणी.
उड्या बघ ना तिकडे नाही आता पा दणका बसणार डायरेक्ट. हो हो.
ए चला चला रे तुम्ही.
तिकडे तिकडे जाता येईल बरं का आपल्याला इथून. तिकडे सुद्धा जाता येईल. काय काय रे येडा बेडा काय तू तळा सरकल्या ये सुटणे राहणार कोणाची.
नाही, तळ फुटल्यावर काहीच नाही राहणार खाली भाऊ.
फुटत असतं तळ आता.
हा, तिकडं.
तिकडं लय पाणी.
तिकडे नाही आता पा दणका बसणार डायरेक्ट.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या तेजवार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त तेजवार्ता न्यूज.